ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
धनगर आरक्षणाचा वाद चांगलाच पेटला. धनगर समाजाला आदिवासींच्या आरक्षणातून आरक्षण हवं, मात्र त्याला आदिवासी नेत्यांनी विरोध केला. त्यामुळे दोन्ही समाज आमने सामने आले. दोन्ही समाजाने आता सरकारवर दबाव वाढवण्याचं काम सुरू केलं. उपोषणे सुरू आहेत. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आरक्षणाचा वाद पेटल्याने सरकारची चांगलीच कोंडी झाली. त्यातच आता धनगर समाजाचे नेते आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आरक्षणासाठी दंड थोपटले आहेत. पडळकर यांनी थेट सोमवारी राज्यव्यापी रास्ता रोको करण्याचं जाहीर केलं. त्यामुळे आरक्षणाचा मुद्दा अधिकच तापण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देण्याची आमची मागणी आहे. काही आमदार आणि नेते सातत्याने आरक्षणाच्या विरोधात बोलत आहेत, आंदोलन करत आहेत. मुंबईला येणारं पाणी अडवण्याची भूमिका आता त्यांनी घेतली आहे. त्यामुळे आत्ताच ताकद दाखवण्याची वेळ आली. राजकीय हेतूने प्रेरित होऊन जर कुणी राजकारण करत असेल तर अभी नहीं तो कभी नहीं असा इशारा देतानाच राज्यात सोमवारी सकाळी 11 वाजता मोठा रास्ता रोको करा असं आवाहन गोपीचंद पडळकर यांनी केलं. पंढरपूर, लातूरमध्ये उपोषणे. उपवर्गीकरण करण्यास मान्यता दिली, पण सरकार वेळ काढूपणा करत असेल तर ही बाब गंभीर आहे. GR बाबत सरकारने भूमिका घेतली पाहिजे असं सांगतानाच पंढरपूर आणि लातूरमध्ये आमची उपोषणे सुरू आहेत. आता आम्ही सोमवारी रास्ता रोको करणार आहोत. शांततेच्या मार्गाने रास्ता रोको करणार आहोत असं गोपीचंद पडळकर म्हणाले. आधी म्हणायचे की र च ड झालंय, पण आता आरक्षण देण्यास विलंब लागतोय. राज्य सरकारने एफिडेव्हिट दिलंय की धनगड हे राज्यात अस्तित्वात नाहीत. खिलारे या धनगर समाजाच्या 5 जणांना धनगड सर्टिफिकेट मिळालं हे दुर्दैव असंही ते म्हणाले. GR काढा, आम्ही ST प्रवर्गाचे दाखले द्या अशी मागणी केली होती. हायकोर्टात ही लढाई ताकदीने लढली गेली. धनगर जमातीच्या लोकांना धनगडचे दाखले काढले म्हणून याचिका रद्द झाली. आता सरकारने GR काढावा, STचा दाखला द्यावा. 6 महिन्यापासून उपोषण आंदोलने सुरू आहे. काल समितीची, रविवारी मुख्यमंत्री आणि आजही बैठक झाली. सगळी कागदपत्र दिली आहेत अशी माहिती त्यांनी दिली आहे.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.